एम आर I करेल.
कमराचा.
नाही का पायाचा?
ओके, कमराचा नाही करेल.
नाही, कमरेचा नाही.
पायवरती उचला, पायवरती उचला, ढिला सोडा. हां, इथं दुखलं आहे का?
इथं- इथं नाही.
हे बघ, हिना दुखते बघा इथं दाबलं. इथं दुखलं, दाबलं. हाताला मग येतं का दोन्ही?
हा, त्याला येते अशी कधी कधी अशी.
शेती काम करायचे का पहिले?
शेती काम.
होल्ड करा गुडघा.
अरे बाप, वळत नाही बरं का तो.
हां, आणि आता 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 हवं.
हा, वळतो.
हो, सरळ झोपा आता होता. डोकं.
पाय असा मांडी नाही घालते तो, कारण जेवायला टेबलावर.
हां, सरळ झोपा. हां, सरळ झोपा होता. आता मी काय काय सांगतो ते व्यवस्थित आहे, माझ्याकडे बघा. आता तुमच्या कमरामध्ये दोन ठिकाणी गॅप आहे, मानेमध्ये एक ठिकाणी गॅप आहे. आता कमरामध्ये मानेत, हां, आणि कमरा कमरामध्ये गॅप पडून मानेमध्ये गॅप पडून भरपूर दिवस झाले.
इथं मान्यता आहे.
कमरामध्ये गॅप पडून कमीत कमी तुम्हाला पंधरा ते वीस वर्ष झाले. म्हणजे तेव्हा तुम्हाला याच्या आधी पाच दहा वर्ष आधी कमरामध्ये टीचं भरणं, चमक भरणं असं होत होतं. काम केलं वाकून वाकून वजन उचललं तर व्हायचं असं, कमराला झटका बसला असता तर. पण आता काय झालं, याच्यातल्या ज्या गाद्या असत्या कमरामधल्या, त्या गाद्या बऱ्याच बाहेर आल्या, म्हणून तिथून ब्लड सर्क्युलेशन तुम्हाला ह्या गुडघ्याला ह्या गुडघ्याला होत नाही. आता ज्या पायाची नस जास्त ब्लॉक झाली, दबली गेली, त्या पायाला रक्तपुरवठा प्रॉपर न झाल्यामुळे गुडघ्याची झीज जास्त प्रमाणात झाली.
हा, हे जे असं असं होतं, मांडी घालते.
हां, ओके, ते सांगतोय मी. आता मी काय सांगतो ते व्यवस्थित आहे का, तुम्ही बोलू नका मला. आता जेव्हा गुडघ्याला ब्लड, देवाने एक वरदान दिले आपल्याला, दिवसभरात हजारो सेल्स डेड होतात, रात्रीतून ते रिजनरेट होतात, पण हा नियम तुम्हाला लागू नाही. कारण की जिथून ब्लड सर्क्युलेशन दिवसभरात हजारो सेल्स डेड होतात त्या रिजनरेट व्हायला पाहिजे, तर पाहिजे त्या प्रमाणात रक्तपुरवठा गुडघ्याला न झाल्यामुळे गुडघ्याची झीजच होत चालली, पण झीज भरायला पाहिजे ते होत नाही. आता तुम्ही गुडघ्याचे एम आर I केले, डॉक्टरने सांगितलं तुम्हाला त्याच्यात कॅल्शियम कमी झालं, ऑइल कमी झालं, गादी घसली, गॅप पडला, झीज झाली, हो की नाही? सांगितलं का नाही? एम आर I केला ना तुम्ही?
त्यामुळे
आता त्याला डॉक्टर म्हणतील नंतर गुडघे बदला, ऑपरेशन करा, त्याला किती तुम्ही गोळ्या,
नाही ते त्याने ना इथे एक ऑपरेशन सांगितलं होतं, पण मी काहीच केलेलं नाही.
तेच सांगू राहील तुम्हाला. आता जेव्हा ती सायटिका नावाची नस ब्लॉक निघेल, ब्लड सर्क्युलेशन त्याला प्रॉपर होईल, तेव्हा ती नस चालू होईल, नाही तर होणार नाही. नाही तर तुम्ही किती मरेपर्यंत जरी त्याच्या गोळ्या औषध खाल्ल्या उपयोग नाही. बरे डॉक्टर त्याच्या pain killer, steroid, calcium, multivitamin वगैरे देतात, पण ते गोळ्या जोपर्यंत खाता तोपर्यंत बरं वाटतं, पॉवर संपला की परत दुखणं चालू होतं, हो की नाही? याच्यावर तुम्ही मरेपर्यंत जरी गोळ्या खाल्ल्या तर उपयोग नाही. तुम्ही शंभर वर्ष पाठीमागे गेले त्यावेळेस ऑपरेशन ही पद्धत नव्हती, त्यावेळेस नाडी परीक्षण, रोमडी तोमडी अशा काही प्रोसेस होत्या, नॅचरोपॅथी होती. पण त्यावेळेस काय होतं, लगेच थोडक्यात प्रॉब्लेम असेल तर लगेच ते सेट करून तो आजार परमनंटली बरा करायचा. पण आता काय झालं, डॉक्टर हे डॉक्टर लोक काय करतात की आता फास्ट फास्ट झाले सगळं. लोकांना काय करायचं, आत्ता इंजेक्शन गोळी खायचं आणि आत्ता दुखणं गायब करायचं, पण ते दुखणं बरं नाही होत, ते पुढं पोस्टपॉन केलं जातं. ते आजचं दुखणं उद्या ढकलल्यानंतर डबल वाढतं, बरोबर की नाही? आता हेच तुमचं झालंय, आधी थोडक्यात होतं, पण त्याच्यावर प्रॉपर ट्रीटमेंट न झाल्यामुळे ते आता जास्त प्रमाणात वाढलं. म्हणून आता तुम्ही इकडे तिकडे पाहता. थर्ड स्टेजच्या पुढे गेल्यानंतर किती पण ट्रीटमेंट केली तर उपयोग नाही होत. थर्ड स्टेजच्या आत प्रॉपर ट्रीटमेंट होतं. याला माझ्याकडे तीन दिवसानंतर हळूहळू फरक पडेल, दहा दिवसात कवर. पहिले कमराचा प्रॉब्लेम क्लिअर होणं गरजेचं आहे. तिथून रक्तपुरवठा गुडघ्याला झाला, त्याच्यानंतर गुडघ्याची झीज भरायला लागेल. पण जोपर्यंत नस चालू होत नाही तोपर्यंत किती पण ट्रीटमेंट केलं तो उपयोग नाही. एकदा डिक सेट झाली, नस चालू झाली की ओके. पण याला इथून पुढे कमराला, मानेला, गुडघ्याला वेगवेगळे नियम. मानेसाठी नियम आहे, उशा दोन दोन घेणं, दोन्ही खांद्यावर झोपणं, उठताना बसणं, हात खाली टेकवणं बंद, हाताला झटका देणं, मानेला झटका देणं बंद, दोन्ही खांद्यावर झोपायचं नाही. हे झाले मानेचे नियम. डोक्यावर खांद्यावर वजन नाही घ्यायचं जास्त प्रमाणात. दुसरं कमराचे नियम. आता कमराला फालतू झोपायचं नाही, पंधरा ते वीस किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, वाकून जास्त काम करायचं नाही. तर करायचं आहे तर कमराचा बेल्ट लावायचा, मगच काम करायचं. आंबट, वातळ, गॅस, ॲसिडिटी, पित्त होईल अशा गोष्टी खायच्या नाही, जड अन्न पण नाही खायचं. हे झाले कमराचे नियम. गुडघ्याचे नियम, मांडी घालणं, गुडघ्या बसणं, पाय हवेत लोंबकळून ठेवणं नाही चालणार, गुडघ्याला झटका बसला अशा गोष्टी टाळणं, गुडघ्यावरती जास्त वेळ बसायचं नाही, जास्त पायऱ्या चढ उतार करायचा, झीज भरत असतो. एकदा झीज भरली की हे नियम सगळे हळूहळू सैल होतात, कमी होतात. जसं एकदा रक्तपुरवठा चालू झाला, झीज भरायला लागली की तो प्रॉब्लेम बऱ्यापैकी कमी होतो. समजलं? याचं कॉन्टॅक्ट गुडघ्याशी म्हणून ते प्रॉब्लेम वाढतो. जसं की आपण फोर व्हीलर आहे, एखाद्या खड्ड्यातून गाडी आदळली, आपण काय करतो, व्हील अलाइनमेंट करतो. वेळेच्या आत अलाइनमेंट नाही केलं तर चाक पूर्णपणे घसरून जातो. तसे गुडघे वेळेच्या आत त्याचं अलाइनमेंट जर नाही केलं, मणक्याचं अलाइनमेंट नाही केलं तर लिमिटपेक्षा जास्त घसलं जातं आणि घसले गेले मग त्याची किती ट्रीटमेंट केली तर उपयोग नाही होत. म्हणून वेळेला महत्त्व असतं. जसं की कॅम्प्युटरचे दोन प्रकार, एक हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर. एखादा पार्ट बदल खराब झाला तर तो बदलावा लागतो किंवा तो रिपेअर करावा लागतो. तसं मणके शरीर हाडाचा आजार, तसं त्याला ते बिघडला, बिघाड झाली, त्याच्यात काही प्रॉब्लेम आला तर त्याला सेट करावा लागतो, तो रिपेअर करावा लागतो. पण पेशंट काय करतं, त्याच्या गोळ्या औषधं घेऊन इन इनपुट ट्रीटमेंट घेऊन त्याच्यावरती इलाज करायचा प्रयत्न करतो. पण इनपुट ट्रीटमेंट घेऊन काय उपयोग होतो, पालथं झोपा. पण हा हाडाचा आजार ऐंशी टक्क्यापर्यंत रिकवर होतो, वीस टक्के हा मरेपर्यंत राहतो.
आता असं झोपलो होतो ना इथं.
बरोबर. वीस टक्केसाठी नियम आयुष्यभर असतात. ज्या दिवशी तुम्ही वीस टक्केसाठी नियम तोडले, हा त्रास तुम्हाला परत वाढतो. समजलं? आणि सगळे नियम आयुष्यभर लक्षात ठेवायचे. नियम तोडले की दुखणं परत चालू होणार.
काम काय करणे? शेती?
शेती का?
अजून करतो
हो, करतो करतो.
रोज?
जनावरांचा चारा पाणी झालं.
हम्म, हम्म.
पण बुलेट चाली तर बरं.
हात खाली. जुनी बिले ठीक आहे, नवीन? इकडे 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 इकडे.
नवी बुलेट आहे.
कुशल झोपा. माहित कानच
असं
अशा अशा करा. रिलॅक्स. पाय इकडे. आता इकडे डोन. करा असे असे करा आता. रिलॅक्स. सरळ झोपा, सरळ.
असं.
फिरा इकडे. पालथं झोपा. डबल.